मतदारसंघामध्ये सभा होणार आहे, काय सांगाल एकूणच?
लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. उद्याच्या सभाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये परळी, आष्टी आणि बीड या तीन ठिकाणी साहेबांच्या सभा आहेत आणि बीड जिल्ह्यातले लोक आतुरतेने साहेबांची वाट बघतात.
साहेब, विधानसभेची निवडणूक आहे आणि याच दरम्यान जर पाहिलं तर तुमच्या यांच्यामधले जे बंडखोर आमदार होते त्यांना हे प्रत्युत्तर असणार आहे का या सभेतलं, याची उत्सुकता आहे सगळ्यांना.
प्रत्युत्तर मला खऱ्या अर्थाने उद्या सभेच्या माध्यमातून जे काही लोक जमणार आहेत आणि हेच लोक मतदानातून प्रत्युत्तर देणार आहेत.
पवार साहेबांची सभा आणि त्यातही मुक्काम बीडमध्ये होतोय, बीडचं वारं फिरेल असं वाटतंय.
पवार साहेबांचा नेहमी महाराष्ट्रामध्ये चर्चा असते की मोठे साहेबांचा मुक्काम ज्या जिल्ह्यामध्ये होतो, ज्या मतदारसंघामध्ये चर्चेचा विषय असतो आणि मोठे साहेबांना मानणारा हा जिल्हा आहे आणि मुक्कामी असल्यामुळं नक्कीच काहीतरी भूकंप होईल असं वाटतं.
पवार साहेबांचे काही कोणाचे प्रवेश वगैरे मोठ्यांचे
काही प्रत्येक ठिकाणी जे जे उमेदवार आहेत, आता माझ्याकडे पण काही प्रवेश आहेत, परळीमध्ये पण आहेत आणि आष्टीमध्ये पण आहेत. उद्याच्या क्षणी तुम्हाला दिसून येतील.
भैया, खरं पाहिलं तर तुमच्या काकांनी माघार घेतली, फायदा कुणाचा होईल वाटतंय? काका कुणाच्या पाठीशी उभा राहतील? तुमच्याकडनं देखील प्रयत्न सुरू होतात तुतारीचं चिन्ह घेण्यासाठी, काय वाटतंय?
मी नेहमी बाईट द्यायला पुढं आपल्या समोर आलो की माझ्या काकांचा विषय हा समोर येतोच, पण मी यावेळेस पण तुम्हाला सांगेल की या लोकशाहीमध्ये सगळ्यांना उभा राहायचा अधिकार आहे, फॉर्म काढायचा अधिकार आहे आणि मी उभा असताना मी फक्त माझे पक्षाची भूमिका घेऊन लोकांमध्ये जातो.
भैया, गतवेळी कसं पाहता या लढतीकडे?
मला वाटतं परत हाच विषय आला, त्याचं उत्तर पण तेच आहे की या लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहेत आणि या निवडणुकीमध्ये मतदारच ठरवणार आहेत. मतदारांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे. पवारांचा बालेकिल्ला बीड जिल्हा आहे, याच मतदारसंघामध्ये 4 आमदार पवार साहेबांचे आले होते, 3 आमदारांनी बंडखोरी केली, त्यात फक्त तुम्हीच आहेत. आता काय संकल्प असणार आहे, किती विधानसभा मतदारसंघावरती पवारांचा झेंडा असणार आहे?
काय बघा, मागं बंडखोरी झाली, सर्व पक्षामध्ये असणार नाही ते सगळे निघून गेले, पण तरी सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोक ही भूमिकेसोबत आहेत. प्रामाणिक कार्यकर्त्यांनी काम केलं, एक जीवानी काम केलं आणि ते निकालाच्या माध्यमातून दिसून आलं आपल्याला.
एक जिल्हाध्यक्ष म्हणून परळीत काय होईल वाटतंय?
जिल्हाध्यक्ष म्हणून हे बघा, मी आधी पण सांगितलं होतं की हा जिल्हा हा मोठ्या साहेबांना मानणारा जिल्हा आहे आणि भूमिका बदलल्यानंतर काय होतं हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं. निश्चितपणे निकाल परळीचा हा पवार साहेबा जे उमेदवार जे पवार साहेबांनी ठरवला आहे तोच लागणार आहे.
ओके.